बुधवारी पहाटेच्या सुमारास छत्रपती शिवाजी महाराज चौकातील छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्याच्या चबुतऱ्यावर नग्न अवस्थेत चढणाऱ्या एका चाळीस वर्षीय इसमाला हटकून खाली घेत असताना तो इसम त्या युवकाच्या अंगावर आला. तेव्हा झालेल्या झटापटीत आणि मारहाणीत त्या चाळीस वर्षीय अनोळखी इसमाचा मृत्यू झाला असून मारहाण करणाऱ्या त्या दोन युवकांविरोधात फौजदार चौडी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल झाला आहे. फौजदार चौडी पोलीस ठाण्याचे पोलीस कॉन्स्टेबल अतुल लक्ष्मण रिकिबे यांनी दिलेल्या फिर्यादीवरून सूरज सुरेश सुरवसे राहणार मराठा वस्ती भवानीपेठ सोलापूर व प्रशांत दत्तात्रय मरगणे राहणार अवंतीनगर सोलापूर यांच्याविरुद्ध गुन्हा दाखल झाला आहे. तीन नऊ दोन हजार पंचवीस रोजी पहाटे चार वाजून दहा मिनिटाच्या सुमारास छत्रपती शिवाजी महाराज चौक सोलापूर येथील छत्रपती शिवाजी महाराज यांच्या चबुतऱ्यावर एक अनोळखी नग्न अवस्थेतील इसम अंदाजे चाळीस वर्षे हा चढल्याच्या कारणावरून त्यास खाली घेत असताना तो अंगावर गेल्याने सूरज सुरवसे याने लाकडाने मारहाण करून खाली उतरवत असताना तो चबुतऱ्यावरून खाली पडला. त्यावेळी खाली उभारलेल्या प्रशांत मरगणे याने त्यास लाथाबुक्क्याने मारहाण केल्याने तो मयत झाला. म्हणून फिर्यादीची वरील आरोपितांविरुद्ध सरकारतर्फे फिर्याद दिली आहे.